Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार ऑमलेट साध्या व सोप्या पद्धतीसाठी. मी अंडी घेतले आहेत, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, तेल, मिरची आणि चवीनुसार मीठ. चला तर आपण आता ऑमलेट बनायला सुरुवात करूया. एका तव्यावर आपण तेल टाकून कांदा टाकला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच्यामध्ये मिरची, टोमॅटो बारीक चिरलेला, हे सगळं आपल्याला एकत्र मिश्रण एकजीव करायचं आहे. व्हिडिओ आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. झालं, त्यांनी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तुम्ही मिरचीऐवजी मसाला लाल तिखटही वापरू शकता. हे थोडंसं आपल्याला मंद आगीवर गॅसवर ठेवायचं आहे. त्यासाठी आपण एका साईडला अंडी घेऊया. हे दोन अंडी घेतले, चांगली फेटून घ्यायची, कारण जेवढं अंडं आपण चांगलं फेटू तेवढं अंडा ऑमलेट चांगलं होतं. हे आपलं चांगलं फेटून झालं आहे. त्यात आपण एक सगळीकडे पसरण्यासाठी चारी बाजून व्यवस्थित पसरवून घ्यायचं. एका बाजूने व्यवस्थित भाजायला द्यायची. त्यात एका बाजून आपली व्यवस्थित भाजली आहे, तर आपण दुसऱ्या बाजून भाजून घेऊया. आपलं झालं ऑमलेट तयार. व्हिडिओ बघितला धन्यवाद.